खासदार राहुल गांधी यांनी वॉशिंग्टन अमेरिका या ठिकाणी माझे सरकार आले तर मी सर्व आरक्षण संपवून टाकेन या प्रकारचे जे वक्तव्य केले, त्या वक्तव्याच्या निषेधार्थ दहिवडी या ठिकाणी आज बौद्ध सभास्थळांपासून तहसीलदार कार्यालय या ठिकाणी निषेध मोर्चा काढून जाहीर निषेध करण्यात आला. या मोर्चामध्ये माण तालुक्यातील बहुजन समाज व ओबीसी समाजातील सर्व महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. यामध्ये राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणाबाजी करत त्यांच्या बॅनरवर लावलेल्या फोटोला चपलांचे जोडे मारून मारून निषेध करण्यात आला. तसेच यावेळी राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणाबाजी सुद्धा देण्यात आली. माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांनी या मोर्चामध्ये सहभागी होत राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध केला. या मोर्चाला उपस्थित असलेल्या सर्व लोकांना या ठिकाणी संबोधित केले. यावेळी आमदार जयकुमार गोरे म्हणाले, केंद्रामध्ये पंतप्रधान narendra modi जी यांच्या नेतृत्वाखाली व महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या नेतृत्वाखाली सरकार भक्कम काम करत असून कोणत्याही प्रकारच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. विरोधक नेहमीच आरक्षणाच्या मुद्द्यावर राजकारण करत आहेत. यावेळी अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे या मागणीचे निवेदन आमदार जयकुमार गोरे व तहसीलदार प्रांताधिकारी यांना देण्यात आले. या मोर्चामध्ये माण खटाव तालुक्यातील सर्व बहुजन समाज, ओबीसी समाज तसेच तालुक्यातील विविध संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, आद्य क्रांतीवीर उमाजी राजांचा, आरक्षण आमच्या हक्काचं.
जाहीर निषेध करतो आणि त्यांना खरं तर जोडे मारायला पाहिजेत आता सर्वांनी. धन्यवाद.
राहुल गांधी यांनी वक्तव्य केलेला राहुल गांधी यांनी वक्तव्य आरक्षण रद्द करतो.
सगळ्यांच्या त्या सगळ्या समाज बांधवांना मी मनापासून त्यांचं कौतुक करतो, त्यांना मनापासून धन्यवादही देईन, त्यांचं अभिनंदन करेन की आपल्या घटनेवर, आपल्या आरक्षणावर जो कोणी घाला घालण्याचा प्रयत्न करेल किंवा जो कोणी त्या संदर्भातली विरोधातली भूमिका ही बदलणार अशा पद्धतीचा जर खोटा नेरेटिव्ह पसरवला नसता तर कदाचित याही वेगवेगळी परिस्थिती निर्माण झाली असती. त्या राहुल गांधींना सूचना देण्यासाठी, इशारा देण्यासाठी सगळ्या समाज बांधवांनी आज या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन केलं. मी एवढंच सांगेन, हा खोटा नेरेटिव्ह पसरवला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना बदलण्याची ताकद या पृथ्वी तलावर कुणाची नाही. या पृथ्वी तलावर तर कुठलंही सरकार आलं, या पृथ्वी तलावर कुठलंही सरकार आलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना कुणी बदलू शकत नाही, माझ्या दलित बांधवाचं आरक्षण कोणी घालवू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे अशा पद्धतीची वक्तव्य करायची, लोकांच्या मध्ये भ्रम निर्माण करायचा, समाजा समाजामध्ये असंतोष निर्माण करायचा आणि स्वतःची राजकीय पोळी भाजवण्याचं काम अलीकडच्या कालखंडामध्ये जे राजकारणी करतात त्यांचा या निमित्तानं निषेध केला पाहिजे. यासाठी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देईन की आपण तातडीनं अशा प्रवृत्तीचा निषेध केला आणि आपण सगळे समाज बांधव एकत्र आला. बौद्ध असेल, मातंग असेल, दलित असेल, होलार असेल, चांभार असेल, अगदी कैकाडी असेल, ओबीसी बांधव असतील, या सगळ्या समाज बांधवांनी, ढोर समाज असेल, या सगळ्यांनी एकत्र येऊन याचा निषेध करण्याचा निर्णय घेतला. आपण बघितलं असेल, मोदीजी सुद्धा आरक्षण घटना बदलणार अशा पद्धतीची भूमिका अनेक वेळा याच राहुल गांधींनी मांडली होती. पण जो दलित वंचित समाज होता त्या समाज घटकांना खऱ्या अर्थानं मानाचं सन्मानाचं स्थान कोणी दिलं असेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. हे निकालबाधित सत्य आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.